आज आष्टी गावामध्ये अभूतपूर्व अशी रॅली झाली या मिरवणुकीमध्ये संपूर्ण शहर सहभागी झालं होतं आमच्या खेड्यापाड्यातले सगळे कार्यकर्ते होते तीन हजारापेक्षा जास्त लोकांची रॅली आणि मिरवणूक झाली आणि आष्टीचं मी कौतुक करत असताना माझ्या भाषणात म्हणालो की मराठा समाजाची मतं या गावामध्ये कमी आहेत हे गाव ए सी एस टी एन टी व्ही एन टी ओबीसी मुस्लिम अल्पसंख्याक अठरा पगड जातीचं असणारं हे गाव आहे पण चाळीस वर्ष या गावानं भारतीय जनता पक्षाला लीड दिलेली आहे मराठा समाजाची साठ सत्तर टक्के मतं मला मिळतात भारतीय जनता पक्षाला मिळतात पण काँग्रेसमधून हकालपट्टी झालेल्या लोकांनी मोडतोड करून काही व्हिडिओ व्हायरल केला आहे तो खोटारडेपणा आहे मतदार संघात चाळीस वर्ष मराठा माळी धनगर मुस्लिम ए सी एस टी एन टी व्हिजेन टी ओबीसी अठरा पगड जातीचे लोक मला पंचवीस हजारपेक्षा जास्त मतानं का निवडून देतात तर माझं काम आहे माझा विकास आहे मी सु लोकांच्या सुखदुखात सहभागी होणारा कार्यकर्ता आहे त्यामुळं काँग्रेसमधून काही लोकांची हकालपट्टी झाल्यामुळं त्यांनी चुकीचा व्हिडिओ व्हायरल करून दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे मराठा समाज मागची चाळीस वर्ष माझ्या पाठीशी होता पुढेही माझ्या पाठीशी आहे आणि मराठा समाजाच्या गावात सुद्धा सगळीकडं मला लीड मिळणार आहे